दक्षिण पूर्व रेल्वे विभाग प्रधान मुख्य सुरक्षा आयुक्त देवेंद्रनाथ कासार हे दरवर्षी अंबराईवाडी येथील शिवालय दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थी व परिसरातील उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा गौरव करत असतात. उच्च पदावर काम करत असताना देखील ते सामाजिक बांधिलकी म्हणून धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यांचे हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार यांनी केले. नगर तालुक्यातील वाळकी येथे दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित गुणवंत विद्यार्थी व परिसरातील उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा गौरव यावेळी करण्यात आला. त्यावेळी पोपटराव पवार हे बोलत होते.
छत्रपती शिवरायांची प्रेरणा आपण सर्वजण घेतो. त्या छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्य कुठपर्यंत गेलं होतं तर ते तंजावरपर्यंत गेलं होतं. जिंजी आपल्याला कल्पना आहे, जिंजीचा किल्ला तंजावर म्हणजे तामिळनाडूमध्ये आहे. तिथे त्या किल्ल्यावरती एक कार्यक्रम होता. एक हिंदवी परिवार आहे राज्यामध्ये, ज्या डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणून सोलापूरचे आहेत, ते नेहमीच गडकोट किल्ल्याची भ्रमंती करत असतात. आणि या वेळेस जवळजवळ तीन चारशे लोक राज्यभरातून येतात. अनेक लोक ज्यावेळेस आम्ही पहिला पन्हाळगड ते विशाळगड केला त्यावेळेस विश्वा नांगरे पाटील साहेब सुद्धा आमच्या बरोबर त्या कार्यक्रमाला होते. आणि असे खूप प्रशासनातले अधिकारी, पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील खूप मंडळी येतात. आणि यावेळेस तो दक्षिण दिग्विजयाचा मुहूर्त त्या ठिकाणी होता आणि तिथे काही सन्मानही ते देत असतात. यावेळीचा सन्मान होता एबीपी माझा संपादक राजीव खांडेकरजी, माजी मंत्री बच्चू कडू यांच्या पत्नी नयनाताई होत्या. त्याचबरोबर आयुर्वेदात ज्यांना एक राष्ट्रीय गुरु म्हणून मान्यता मिळाली ते डॉक्टर रामदासजी आव्हाड, अशा पाच सहा जणांचा सत्कार माझ्या हस्ते ठेवलेला होते. आणि त्या निमित्ताने जाणं होतं. आणि तंजावरची गादी जे व्यंकोजी राजेंची आहे, जिचे चौदावे वारसदार म्हणजे आबाजी राजे भोसले म्हणून आहेत का ते त्या गादीवर असतात तंजावरला, आणि तेही त्या ठिकाणी होते. आणि आपल्याच मातीतला एक I P S अधिकारी की ज्यांनी सासरवाडी संगमनेरची आहे, शेखर देशमुख म्हणून, आज ते चेन्नई येथे डी सी पी आहेत, उच्च पदस्थ पोलीस अधिकारी आहेत, ते सुद्धा आमच्या त्या दौऱ्यात सहभागी झालेले होते. आणि म्हणून त्यात कृष्णगिरी, चंद्रगिरी आणि राजगिरी असे तीन किल्ल्यांचा तो समूह आहे जवळजवळ. खरं म्हणजे आपण महाराष्ट्रीयन माणसं महाराष्ट्राच्याच किल्ल्यावरती जातो, दुर्दैवाने आपण दक्षिणेकडे तंजावर जिंजीपर्यंत जात नाही. पाहण्यासारखा किल्ला आहे. तीनही किल्ले आम्ही चढून उतरणं आणि ते सगळं पाहणं एक वेगळा आनंद होता त्या ठिकाणी. नंतर आपल्याच सातारचे खटाव तालुक्यातील गावात काहीच नव्हतं, दुष्काळी गाव म्हणून मजुरीला गेले होते तामिळनाडूला. आणि ते व्यक्ती जगदाळे नावाचे सद्ग्रस्त आहेत का जे अखिल भारतीय सुवर्ण म्हणजे सोन्याचे व्यापारी जे आहेत या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि सगळा जेवणाचाही सगळा खर्च त्यांनी केला होता. ते स्वतः आपल्या बरोबर होते. कारण मराठी माणूस महाराष्ट्र सोडल्यावर किती मोठा होतो हे बाहेर गेल्यानंतर आपल्याला कळतं. आणि मग तिथे ज्यावेळेस आम्ही ते पाहिलं खूप एक वेगळा आनंद. खरं म्हणजे गावगावच्या मुलांनी सुद्धा जिंजीला गेलं पाहिजे आणि जिंजीचा किल्ला जर पाहिला की एक मन समृद्ध होतो. कारण आपण पाहतो महाराष्ट्रात आपली माणसं होती, आपली भाषा होती, आपलं अन्न खायला होतं, पण तंजावर आणि जिंजी तिथं जाणं आणि तिथं हिंदवी स्वराज्याचा झेंडा रोवणं एवढं सोपं नाही. इतक्या प्रतिकूल परिस्थितीत दुर्दैवाने तिथं खरं म्हणजे बोर्ड सुद्धा नव्हता काय. मग शेखर देशमुख साहेबांनी त्या हिंदवी परिवाराचे जे शिवरत्न शेटे आहेत प्रयत्न करून की याचा एक इतिहास लिहिला, तो इंग्रजी आणि त्या तमिळ भाषेमध्ये केला. आणि मग तिथं गेल्यावर कळतं की त्यावेळेस व्यंकोजी राजांनी, आपल्याला माहिती आहे की व्यंकोराजा व्यंकोजी राजांना ती गादी होती तंजावरची. त्यानंतर ज्यावेळेस संभाजी राजांचा वध झाला, वधाच्या नंतर राजाराम महाराजांना आठ वर्षे तिथे ठेवलं होतं आणि त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षित. आणि तिथूनच पुढे महाराणी ताराराणींनी मग कोल्हापूरच्या गादीवर येऊन पुढचा कारभार सगळा केलेला आहे. आणि तिथं गेल्यावरती कळतं त्यावेळेस डोळ्याचे ऑपरेशन केलेले आहेत व्यंकोजी राजांनी. म्हणजे ते पाहिल्यानंतर आपल्याला जसं महाराजा सयाजीराव गायकवाड बडोद्याला असल्यामुळे आपल्याला कळाले नाही, आपल्याला फक्त महाराष्ट्रात होते म्हणून छत्रपती शाहू महाराज समजले. तर सयाजीराव गायकवाडांचं काम सुद्धा हिमालय एवढं मोठं आहे आणि तेवढ्याच व्यंकोजी राजांनी जे त्या गादीवरून केलेलं काम आहे तर मराठी माणसाची पाठीचा कणा ताठ होईल हे तिथं किल्ल्यावर गेल्यानंतर कळतं. आणि म्हणून आम्ही एक तो आणि तो कार्यक्रम संपला की स्वामी विवेकानंद ट्रस्ट जे आहे कन्याकुमारीला त्यांचा एक कार्यक्रम होता. आणि असं सलग दहा दिवस मग सगळं दक्षिण फिरून आलो ना, आल्यावर एक चार पाच दिवस थोडा आजारी पडलो होतो, डिहायड्रेशनचा त्रास झाला तिकडं खाणं आणि सगळं. आणि म्हणून शरदरावांचा फोन आला की नाही तुम्ही काही करून या. मग चार पाच दिवसानंतर आजच पण आलो आणि त्याला कारण आहे की चला आपल्या तालुक्यात तर पुरस्कार मान सन्मान हे मिळत असतात, पण ज्यावेळी आपली माणसं जवळची तालुक्यातली बोलवतात त्यावेळी त्याला प्राधान्य देणं गरजेचं असतं.
म्हणून मी एका फोनवरती आलो आणि आल्यानंतर मग इथं जे भेट मंगेशजी देशमुख कृषी खात्यामध्ये होते, ते एक आत्माचा प्रोजेक्ट जो कृषीचा होता ते अमरावतीचे इन्चार्ज म्हणून काम करत होते. आणि खूप वेळा त्यांचंही जे पंजाबराव देशमुख साहेबांना अभिप्रेत आहे भारत कृषक समाजाचं कार्य, त्या दृष्टीने ते कृषी विस्ताराचं काम करत असतात. म्हणून ते आज या ठिकाणी आहे. मॅडम सुद्धा मध्यंतरी आमच्या गावातही येऊन गेलेल्या होत्या. आणि पाटील साहेब एक कोल्हापूरचे आहेत शाहूवाडीचे, आणि तिथून ते रायगडच्या कर्जतमध्ये जाऊन सामाजिक काम करतात. म्हणून अशी जी माणसं आहेत आपण शोधतात, आणतात आणि पुढे घेऊन जातात. खरं म्हणजे आज या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचाही सन्मान या ठिकाणी केला. सगळ्या विद्यार्थ्यांचे मार्क्स पाहिले तर सगळे नव्वदीच्या पुढेच आहेत. आणि जे आता आपण आहोत, आपण शिकलो, साठ बासष्ट टक्के मार्क मिळाले का खूप आनंद व्हायचा. म्हणजे मी दहावीच्या दुसऱ्या बॅचचा विद्यार्थी, दहावीला मार्क मिळालं मिळायचे म्हणजे कौतुक असायचं ना, अख्ख्या गावभर दौंडी दिली जायची. आता कोणाला नव्वद आणि पंच्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळाले.
देवेंद्रनाथ कासार, पोपटराव पवार, डॉक्टर मंगेश देशमुख यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी व उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थी दमयंती गिरवले, श्रेयशी झावरे, समृद्धी बोठे, सायली उंडे, अपूर्वा दिवेकर, सार्थक कासार, सुप्रिया जगताप, ऋतुजा पोटे, फिजा सय्यद, शीतल जासूद, वैशाली गुंड, आदिल शेख, प्रीती भालसिंग, आरती दरेकर, साक्षी थोरात, देवता काठुळे, कल्याणी कुंजीर, माने, गायत्री झोंड यांच्यासह सामाजिक क्षेत्रात काम करणारे आडगाव देवस्थानचे अध्यक्ष बलभीम कराळे, प्राध्यापक रमाकांत बोठे, न्यूज नाईन्टी एट महाकेसरीचे मुख्य संपादक सचिन दांगडे, प्रसारमाध्यमात काम करणाऱ्या प्रियंका शेळके, न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर वैशाली काटकर, आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार, कानसा वारणा फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक पाटील, लोकमत प्रतिनिधी शरद कासार, डॉक्टर मंगेश देशमुख आदींचा सन्मान यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवेंद्रनाथ कासार यांनी केले तर डॉक्टर युवराज कासार यांनी आभार मानले. कार्यक्रमास महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक अनिकेत कासार, संदीप जाधव, अमोल कासार, डॉक्टर युवराज कासार, महादेव कासार, देवराम भालसिंग, संजय भालसिंग आदीसह अमराईवाडी तरुणांनी व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. News ninety eight Mahakesari, Walki, Ahmednagar.